उंबरखेड तालुक्यातील धानकी येथे पद्मशाली समाजाच्या अल्पवयीन मुलीवर जी खाजगी शिकवणीसाठी जात होती त्या ट्युशन टीचरने तिच्यावर जो लैंगिक अत्याचार केला त्यातून त्या मुलीचा दुर्दैवी मृत्यू झाला ही घटना अत्यंत दुर्दैवी आहे अत्यंत भेदजनक आहे आणि निंदनीय घटना आहे हे अमानुष अमानुषकृत करणाऱ्या शिक्षकाला फाशी झाली पाहिजे अशी हदगाव तालुका समाजाच्या समाज संघटनेच्या वतीनं आज तहसीलदार यांना निवेदन देऊन आम्ही मागणी केलेली आहे आज देशाची परिस्थिती पाहिली तर कुठेही महिला सुरक्षित नाहीत आज मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना हे चालू आहे परंतु या दे महाराष्ट्रामध्ये मा लाडक्या बहिणीच जर सुरक्षित नसतील तर या देशाची या महाराष्ट्राची कायदा आणि सुव्यवस्थता खरंच त्याला काय म्हणू आपण सक्षम आहे का असं मला मनावंसं वाटते असे अनेक प्रकार घडत आहेत अशा अनेक घटना वाढलेल्या आहेत या घटनेवर कुठंतरी पावबंद झाला पाहिजे अशी आम्ही पद्मशाली समाज संघटना हदगावच्या वतीनं मुख्यमंत्र्यांना निवेदन करतो आहे की आपण अशा घटनेमध्ये फास्ट कोर्टामध्ये ही केस चालवून त्या नराधमाला त्या नराधम शिक्षकाला फाशी व्हावी त्याच्या सोबत असलेले जे सहा शिक्षक आहेत सह आरोपी आहेत त्यांना करून त्यांनाही बी अटक करावी आणि त्यांनाही फाशी शिक्षा व्हावी अशी पद्मशाली समाज संघटनेच्या वतीनं आम्ही सर्वजण मागणी करतोय काही दिवसापूर्वी मोजे ढांकी तालुका उमरखेड जिल्हा यवतमाळ या ठिकाणी सतरा वर्षीय युवती ही श शा वि खाजगी शिकवणीमध्ये शिकत असताना तेथील शिक्षकांनी तिच्यावर ते लैंगिक अत्याचार केला अत्याचार केल्यानंतर ती मुली पीडित मुली दुखी जे तिला हे झालं आहे त्यानंतर तिला नांदेड येथील शासकीय रुग्णालयात ॲडमिट करण्यात आलं होतं बावीस सप्टेंबर रोजी त्या मुलीचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे आणि आमची अशी मागणी आहे की तात्काळ त्या खाजगी शिकवणी शिक्षकावर कठोरात कठोर शासन करून त्यांना तात्काळ फाशीची शिक्षा देण्यात यावी आणि संबंधित जे सह आरोपी आहेत त्यांच्यासोबत शिक्षक शिकवणारे त्यांना पण तात्काळ अटक करून त्यांना पण तात्काळ सह आरोपी म्हणून त्यांना पण तात्काळ शासन फास्ट फास्ट ट्रॅक मार्फत त्यांना का तात्काळ कारवाई त्यांच्यावर करण्यात यावी ही आमची आज माननीय तहसीलदार मॅडम यांच्याकडे आम्ही आज निवेदन दिलं आणि त्यांना तात्काळ अटक करण्यात यावी आणि संबंधित मुलीला न्याय देण्यात यावा अशी आमची मागणी आहे धानकी येथील पद्मशाली मुलीवर जो अत्याचार झालेला आहे त्याचा निषेध